आपल्याला आपला देश प्रगतशील होताना दिसतोय, पण अजून आपला शेतकरी संघर्ष करूच राहिला. नमस्कार मंडळी, सर्व काय नाही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, तसं पाहायला गेलं तर आपल्याला सगळीकडे काही ना काही प्रगती होताना दिसते, पण एकमेव आपला शेतकरी आहे का तो अजूनसुद्धा संघर्षच करत आहे. कारण पाहायला गेलं तर शेतकरी जेवढा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये यशस्वी व्हायला आला की त्याच्यासमोर काही ना काही संकट समोर येतच राहतात. आता तुम्ही पाहू शकता, यावर्षी भरपूर शेतकऱ्यांनी आपलं संघर्ष करत करत भरपूर अशा चांगल्या प्रकारे शेती केल्या, पण चांगल्या प्रकारे शेती करत असताना त्यांना अपेक्षा होती की चांगल्या प्रकारे पाऊस पडेल, पण पाऊस पडला, पण इतका पडला की शेतकऱ्यांच्या संपूर्ण जमिनी पूर्ण वाहूनच गेल्या. तर तुम्ही पाहू शकता, काही ठिकाणी आष्टी भागात असेल किंवा सिल्लोड काही भागातमध्ये असेल, काही पैठणच्या काही भागामध्ये तुम्ही पाहिलं असेल की इतका पाऊस पडला की शेतकऱ्यांचे जे शेताचे जे पिकं होते त्याच्यामध्ये अक्षरशः पूर्ण नाल्यासारखे शेती झालेली आहे. म्हणजेच शेतामध्येच नाल्या म्हणजेच ओढ्यासारखे ओढे पडलेले आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांनी आता करावं काय? कारण कित्येक कष्ट करून मेहनत करून आपल्या शेतजमिनी लेवल केल्या, त्या चांगल्या प्रकारे आपल्या शेताची लेवल करत चांगल्या प्रकारे पिकं निघतील असे शेतकऱ्यांना वाटत होते, पण पूर्ण शेतकऱ्यांचं पूर्ण नुकसान झाले. पूर्ण पिकं नाहीसे झालेच झाले, पण शेतकऱ्यांची शेतीच वाहून गेली. आता त्या शेतकऱ्यांनी शेती करावी तरी कशी, माती आणावी कुठून, ती शेती आता कशी प्रगत होईल आणि त्याच्यासाठी शेतकऱ्याला किती दिवस पाहावे लागेल, तुम्हीच विचार करा.